आई ग, आई ग एक रुपया दे म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया देणारी आई सर्वांनीच बघितली. आई ग एक रुपया दे म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया काढून येणारी आई सर्वांनीच बघितली रे, पण आयुष्यभराची शिदोरी गोळा करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. आई ग भूक लागली म्हटल्याबरोबर जेवणाचं ताट समोर करणारी आई सर्वांनीच बघितली, पण आयुष्यभराच्या जेवणाची सोय करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. बोलता बोलता आम्ही नेहमी म्हणतो कौशल्याचा रामबाई, कौशल्याचा रामबाई. कारण महिला मंडळ ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघतात त्यावेळेस कौशल्या माता धाई मोकलून रडते आणि प्रभू रामाला सांगते, रामा वनवासाला जाऊ नको, तू जर वनवासाला गेला तर तुझी आई जिवंत राहणार नाही. पण बोलतो का रे, आई जिवंत राहिली. पण दशरथ नावाचा बाप सांगत होता, हे रामा, हे रामा वनवासाला जाऊ नको, तू जर वनवासाला गेला ना तर तुझा बाप जिवंत राहणार नाही बघ. आणि झालंही तसंच. ठीक दोन दिवसानंतर आठ वेळा राम राम म्हणत एका भिंतीकडे दशरथ नावाच्या बापानं प्राण सोडला बघत बघत. पण आमच्या मुखातून कधी आलं नाही दशरथाचा रामाबाई, दशरथाचा राम. हे देवकीचं यशोदेचं कौतुक अवश्य करावं, त्या कौतुकास पात्रच आहे. पण पुरातून नाकातोंडात पाणी जात असताना सुद्धा माझा मुलगा वाचला पाहिजे या हेतून डोक्यावरती टोपली घेऊन कृष्णाला टोपलीमध्ये ठेवून यमुनेचा ऐन तीर यमुनेच्या पैल तीरावरती भगवान घेऊन भगवंताला घेऊन जात असताना ज्या बापानं जीवाची पर्वा केली नाही तो वसुदेव नावाचा बाप आम्ही विसरता कामा नये. तो वसुदेव नावाचा बाप आम्ही विसरता कामा नये. आई गेली की सगळ्याचीच भावना एक असते. आई गेली की आम्ही सगळेजण म्हणतोच द्या थाप. आई वाचून, अरे आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते, खरी आईची माया, अव खरंच आईची माया, ज्याला आई नाही त्याला कळते. अग चुकलं तुझं बाळाई, अग चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ईन माझे आई ग, ईन माझे आई ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, निघून गेली सावली पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठं, अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग. ईन माझे आई ग, ईन माझे आई ग, ईन माझे आई ग, ईन माझे आई ग, आई ग राम राम आई गेली की आमचं सर्वांचं म्हणणं असंच असतं गड्या. पण ऐका, जो आईपेक्षाही काकांवर जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. अरे बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला तरी ज्याची माया अमाप आहे ना, तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. यशाच्या उत्तुंग शिखरावरती घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐल तीरावरून समुद्राच्या पैल तीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे निश्चित काय, ऐकून जा. उर्रामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, उर्रामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू जरी कनावा कला, घडीभर तो थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर. मुखी मुखी माया त्याची मुखी घाल मेल, मुखी मुखी माया त्याची. ए बाप असा असतो गड्या.